वारणा व पंचगंगा नद्यांमध्ये प्रदूषण करणाऱ्या कारखानदारांचा शोध घेऊन त्यांच्यावर जल कायदा 1974 अन्वये तात्काळ कायदेशीर कारवाई न झाल्यास प्रदूषण नियंत्रण विभागाच्या कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करण्याचा इशारा जय शिवराय किसान संघटनेकडून निवेदनाद्वारे देण्यात आला. कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातून वाहणाऱ्या वारणा नदीमध्ये गेली 7 ते 8 दिवस पाणी प्रदूषण झाल्यामुळे मासे व अनेक जलचर मृत झालेत. प्रत्येक वर्षी दूषित पाणी नदीत सोडून कारखानदार नागरिकांच्या जीवाशी खेळतात. सध्या आलेल्या दूषित पाण्यामुळे वारणा नदी काठासह कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील सर्व गावांमध्ये रोगराई वाढली आहे. जलचर प्राण्यासह शेतकऱ्यांची पाळीव जनावरं, पशु पक्षी देखील दूषित पाण्यामुळे बळी पडतात. वारणा नदी काठावरील गावांमधील अनेक नागरिक आजारी पडून त्यांच्या जीवितास धोका निर्माण झाला. नद्यांच्या दूषित पाण्यामुळे पर्यावरणाची देखील हानी झाली आहे. तरीही दूषित पाणी करणाऱ्या विरोधात काहीही कारवाई केलेली दिसून येत नाही. ही घटना अतिशय गंभीर असून देखील ज्या साखर कारखान्यांनी पाणी दूषित केलं त्यांच्या संचालक मंडळासह कार्यकारी संचालक यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करून नागरिकांच्या जलचर प्राण्यांच्या तसेच पाळीव जनावरं, पशुपक्षी यांच्या जीवितास धोका निर्माण केल्याबद्दल जल कायदा 1974 अन्वये कायदेशीर कारवाई करावी. यावेळी वारणा बचावचे अध्यक्ष महादेव धनवडे यांनी प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. यावेळी 17 डिसेंबरपर्यंत कायदेशीर कारवाई न केल्यास प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करणार असल्याचा इशारा संघटनेमार्फत देण्यात आला. यावेळी शिवाजी माने, सदाशिव कुलकर्णी, महादेवराव धनवडे, बाळकृष्ण पाटील, सुभाष सुतार, केशव राऊत, गुंडू दळवी, राजेंद्र हेरवाडे यांच्यासह नागरिक उपस्थित होते.
आज या ठिकाणी प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या ऑफिसमध्ये आम्ही शिवाजीराव माने साहेब, त्याचप्रमाणे दानू कुंभोज आणि वारणा काठच्या सर्व लोकांनी येऊन, त्याचप्रमाणे पंचगंगा काठचे सुद्धा या ठिकाणी मंडळी आलेली आहे. यांनी आम्ही येऊन या ठिकाणी त्या प्रदूषण महामंडळाच्या प्रादेशिक अधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की या ठिकाणी ज्या कारखान्यानं या वारणा नदीमध्ये मळी मिश्रित आणि केमिकल मिश्रित पाणी सोडलेलं आहे, त्यामुळं प्रचंड अशा पद्धतीचे जलचर हानी त्या ठिकाणी झालेली आहे आणि मोठमोठे मासे त्याचप्रमाणे मगरी त्या मृत झालेल्या आहे आणि याला जबाबदार कोण अशा पद्धतीचा सवाल आम्ही या ठिकाणी येऊन उपस्थित केलेला आहे. आणि या पाण्याला दूषित करणारे जे कारखाने आहेत ते कारखाने ताबडतोब बंद करण्यात यावेत आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशा पद्धतीची आम्ही सर्वांनी या ठिकाणी जोरदारपणे मागणी केलेली आहे. आणि ही जर मागणी आमची मान्य झाली नाही तर आम्ही या ठिकाणी या ऑफिसला घेराव घालून हे ऑफिस बंद पाडण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करणार आहे. आणि त्यामुळे आमच्या या मागण्यांचा ताबडतोब या ठिकाणी विचार करून हे कारखान्यावर कायदेशीर कारवाई करून कारखाने बंद करण्यात यावेत आणि इथून पुढे अशा पद्धतीचं प्रदूषण मुक्त नदी ठेवावी अशी आमची या ठिकाणी कळकळीची सर्वांना मागणी आहे, जोरदार मागणी आहे. नाहीतर या ठिकाणी उग्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.